पूर्व भागातील पालकांसाठी खुशखबर, खुशखबर. स्वच्छ शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त श्री वीर तपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शैक्षणिक वर्ष 2024-2025साठी नर्सरी ते इयत्ता पाचवीपर्यंत प्रवेश खुला. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकाच कॅम्पसमध्ये सर्व सुविधा, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव, भव्य इमारत, भव्य क्रीडांगण, KG ते PG एकाच कॅम्पसमध्ये, उत्तम स्मार्ट रूम, ई लर्निंगची सुविधा, उत्तम कॉम्प्युटर लॅब, मुलामुलींना सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीखाली सुरक्षित कॅम्पस, विद्यार्थी केंद्रित शिक्षण, प्रशस्त सुसज्ज वर्ग, प्रसन्न वातावरण, आधुनिक तंत्रज्ञान, तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन, वेळोवेळी पालक सभेचे आयोजन, शिक्षणासोबतच विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक व क्रीडा क्षेत्रातील उपक्रम राबवणारी शिक्षण संस्था. तर आजच संपर्क साधा Shri Veer Tapasvi English Medium School, Chanveer Nagar, MIDC, Akkalkot road, Solapur. Mobile 7620408569. अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील वयोवृद्ध, ज्येष्ठ यांचा आदर करण्यास सांगणाऱ्या श्लोकाचा समावेश करण्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या नेत्यांनी विरोध केला आहे. परंतु आज त्यांच्या पक्षाची स्थिती पाहिली तर वयोवृद्ध म्हणून त्यांना कोण मान देत आहे? त्यांच्या पक्षातून त्यांचेच नातेवाईक बाहेर पडलेत. मनुस्मृतीमधील हा श्लोक त्यांनी वेळेत शिकवला असता तर त्यांच्या पक्षावर आजची वेळ आली नसती, अशी भूमिका हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी श्री रमेश शिंदे म्हणाले, महाराष्ट्र शासनाच्या नवीन शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीच्या श्लोकाचा उल्लेख आल्यामुळे समस्त पुरोगाम्यांना पोटशूळ उठला आहे. जणू काही आता मनुचे राज्य आणि चातुर्वर्ण्य व्यवस्था येणार का? मुळात देशात राज्यघटनात्मक व्यवस्था, सर्वोच्च न्यायालय असताना अशा प्रकारची व्यवस्था लागू होईल का? धर्मशास्त्रामध्ये उल्लेख आहे की कलियुगासाठी पराशर स्मृतीचा उपयोग केला पाहिजे. यातील एका श्लोकात म्हटले आहे की ज्येष्ठ नागरिक, पालक, तपोवृद्ध, वयोवृद्ध यांचा आदर केला तर कीर्ती, बळ आणि यश वाढेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती जाळल्याचा उल्लेख सातत्याने केला होता. परंतु 11 जानेवारी 1950 या दिवशी मुंबईतील सिद्धार्थ महाविद्यालयात भाषण करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेमध्ये वारसा हक्क आणि स्त्रियांसाठी दायभाग यांच्यासाठी मी मनुस्मृतीचा उपयोग केला असल्याचे त्यांनी म्हटले. जिथे स्त्रियांचे पूजन होते तेथे देवता वास करतात, ही मनुस्मृतीची शिकवण आहे. जगात मनुस्मृती हा एकमेव धर्मग्रंथ आहे ज्यामध्ये संपत्तीमध्ये महिलांचा सहभाग दिला आहे. हा अधिकार केवळ भारतामध्ये होता. अशा मनुस्मृतीचा चांगला श्लोक अभ्यासक्रमातून रहित करण्याची भूमिका मांडणे हा बौद्धिक आतंकवाद आहे.
जर हे पुरोगामी मनुस्मृतीला इतका विरोध करतात तर कोलकाता कुराण पेटिशनमध्ये त्या ग्रंथातील समाजात विद्वेष पसरवणाऱ्या आयतींना विरोध करण्याचे धाडस ते दाखवतील का?
महाराष्ट्र राज्य शासनाच्या नवीन शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीतल्या एका फक्त श्लोकाचा उल्लेख आला तर लगेचच सगळ्या पुरोगाम्यांना पोटसूळ उठलेला आहे. जितेंद्र आव्हाड तर एकीकडे निघालेले आहेत की आता जणू काय मनुचंच राज्य येणार आहे, चातुर्वर्ण व्यवस्था येणार आहे. अरे, संवैधानिक व्यवस्था असताना, आपल्या देशात सर्वोच्च न्यायालय असताना अशा प्रकारची व्यवस्था लागू होईल का? मुळात मनुस्मृतीमध्येच उल्लेख आहे की कलियुगासाठी पराशर स्मृतीचा उपयोग केला पाहिजे. आज हा जर श्लोक आपण केवळ बघितला तर त्या श्लोकात असं म्हटलेलं आहे की आपण ज्येष्ठ नागरिक, पालक आणि तपोवृद्ध, वयोवृद्ध यांचा जर आदर केला तर तुमची ही कीर्ती, यश आणि बळ वाढेल. आता ह्यात जर आपण बघितलं तर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत शरद पवार यांनी देखील याला विरोध केलेला आहे. परंतु आज त्यांच्या पक्षाची जर स्थिती बघितली तर वयोवृद्ध म्हणून आज त्यांना कोण मान देत आहे? आज पक्षातून त्यांचेच नातेवाईक बाहेर पडलेले आहेत. तेव्हा त्यांनी जर हा श्लोक वेळेत जर शिकवला असता तर आज ही परिस्थिती राष्ट्रवादीवरती आली नसती. तर ह्याच मनुस्मृतीमध्ये यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता असा उल्लेख आहे. त्यामुळे अशा मनुस्मृतीला आज रद्द करण्याची किंवा त्याचा श्लोक रद्द करण्याची मागणी ही हास्यास्पद आहे आणि वेडगळपणाची, हा बौद्धिक आतंकवाद आहे.